नमस्कार मंडळी, सकाळचे अकरा वाजले आहेत. मी इथे आयर्लंडमध्ये मॉर्निंग वॉक करायसाठी म्हणून बाहेर पडलो आहे. इथलं वातावरण सकाळी अकरा वाजता सुद्धा संत सकाळी सात वाजल्यासारखं आहे. आकाशात मळभ आहे, केव्हाही पाऊस पडेल. आणि आता स्व सूर्य आकाशात दिसला म्हणून बाहेर पडलो. इकडची रस्त्याची साधारण व्यवस्था कशी असते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आता हे चालतोय, सफेद रस्ता आहे तो आपण माणसांसाठी चालण्यासाठी आहे. बाजूला हा पट्टा जो दिसतोय हा सायकल ट्रॅक आहे. याही बाजूला जो गाड्या येताना जाताना दिसत आहेत त्या आम गाड्या जाण्यासाठी आहे. दोन लेन आहेत, एक जायसाठी एक येण्यासाठी. ते बाजूला दिसतंय कब्रस्तान आहे ख्रिश्चन लोकांचं. सायकलने येता जाताना येता येण्याची लेन, जाण्याची लेन पर्टिक्युलर इथे दाखवलेली आहे व्यवस्थित. आणि सर्व लोक हे नियम पालन करतात. जास्त रहदारी जरी नसेल तरी इथे सिग्नल बिग्नलची व्यवस्था जी आहे त्याचं पालन करतात. आता पुढे बघा, इथे गाड्या थांबलेल्या आहेत. लाल सिग्नल होता त्यामुळे थांबल्या. ग्रीन सिग्नल सुरू झाला, चालू झाल्या. तिथे क्रॉसिंग आहे आणि पुन्हा ते आपल्याला रोड क्रॉस करायचा असेल तर त्याचीसुद्धा व्यवस्था आहे. मी आता दाखवतो थोडक्यामध्ये तुम्हाला.
मला जर सगळीकडे लाल सिग्नल असेल आणि मला जर क्रॉस करायचा असेल रस्ता, तर एक साईडला एक बटन आहे, मी दाखवतो तुम्हाला. ते बटन दाबलं की माझ्यासाठी रस्ता खुला होईल आणि तिथून जो झेब्रा क्रॉस असेल किंवा काही, तर तिथून आपण रोड क्रॉस करायचा. आता आपण पुढे जातो आणि लाल सिग्नल, रेड सिग्नल आहे, आपल्याला चान्स आहे तो प्रयोग करून बघायला. समोर सुद्धा दोन बायका येत आहेत मॉर्निंग वॉकसाठीच. गाड्या सिग्नलला थांबलेत. ग्रीन सिग्नल दाखवलं आहे, मी इकडे जाऊ शकतो. आपण येताना बघू, प्रयोग करतो. मी जरा फास्ट चालतोय, वॉक करायला आलोय म्हणून फास्ट चालतोय, त्यामुळे व्हिडिओ हलत असेल, त्याबद्दल क्षमस्व. थोडा वेळ व्हिडिओ पॉज करतो. मंडळी, मी मगाशी जे सांगितलं तुम्हाला की सिग्नल व्यवस्था कशी आहे इकडे, तर इकडे आपल्याला क्रॉस जर करायचं असेल तर हे बटन दाबायचं असतं आणि मग आपल्याला क्रॉस करायला मिळेल. इकडे सर्व गाड्या थांबलेल्या आहेत तिकडे. आपण ग्रीन सिग्नलची वाट बघायची. आणि चुकीचे ऐकले केलेले आहे, या लाईनच्या पुढे गाडी उभी केलेली आहे. काही लोक नियम पाळतात, काही लोक नाही पाळत, एवढी काही गरज नाही. इकडे मला ग्रीन सिग्नल मिळालेलं आहे क्रॉस करायसाठी, मी क्रॉस केला. इकडे इकडे पुढे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे जागोजागी असे सिग्नल लावलेले आहेत. एकच लेन चालू होते, ॲटोमॅटिकली आहे. इकडे जेव्हा ग्रीन सिग्नल होईल तर ह्या गाड्या गाड्या जातील.
टायमिंग लावलेलं आहे. ग्रीन सिग्नल मिळाला, या गाड्या गेल्या. येलो सिग्नल आला, आता रेड सिग्नल आला. आता इकडच्या गाड्या सर्व थांबणार. इथे सिग्नल पण कोण नाही आहे. या गाड्या क्रॉस झाल्याच्या नंतर तिकडून ग्रीन सिग्नल मिळेल आणि तिकडच्या गाड्या येतील. हे रस्त्याचं काम चालू आहे इकडे, त्याच्यामुळे सगळे बॅरिकेड्स लावून बंद केलेले आहे. आणि आता गाड्या त्या बाजूने आल्या. आता मधल्या लेनमध्ये जर गाड्या नसत्या तर आपल्या या बाजूने गाड्या गेल्या असत्या. तसं करत नाहीत लोक, स्वतःहून आपली शिस्त पालन करतात. ठराविक टायमिंगनंतर आपल्याला जायला मिळणारच आहे हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ग्रीन सिग्नलची वाट बघतात. आता गाड्या सगळ्या पास झाल्या, इकडून ग्रीन सिग्नल मिळेल आणि या गाड्या पास होतील. आता ही पूर्ण लेन रिकामी दिसते. समोर एक गाडी थांबली आहे तिकडे. जोपर्यंत ह्या गाड्या सगळ्या पास होत नाहीत तोपर्यंत त्या गाड्या थांबलेल्या असतील, त्यांना तिकडे ग्रीन सिग्नल मिळेपर्यंत ते वाट बघणार. संपूर्ण शिस्त पालन इथे केली जाते, त्यामुळे इथे खूप वाटतं कोणी नौका जरी गा गाडीवाला असेल त्याला पक्क लायसन लागतंच, पण तो हे सगळे रोड सिग्नलचे पालन करतो. आता बाकीच्या लोकांना जायसाठी ही छोटीशी वाट केलेली आहे इकडे डाव्या बाजूने. या वाटेवर आपण रोड क्रॉस करतो. तिकडून कोणी रोड क्रॉस करणार नाही किंवा रोड पास करणार नाही, ते यावेळेलाच येणार आणि या छोट्याशा वाटेतून इकडे येणार. एवढी गर्दीच नाही नसते की ट्रॅफिक जाम होईल किंवा माणसांना त्रास होईल असं काही नसतं. धन्यवाद. आपण एक छोटासा व्हिडिओ आपण याच्यावर केलेला आहे. समजला असेल तुम्हाला, चांगला वाटला तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि Devansh Khedekar हा जो ब्लॉग आहे त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.